नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. Guinness book of world रेकॉर्ड्समध्ये नाव नोंदवण्याकरिता लोक वेगवेगळे प्रयत्न करत असतात. अमेरिकेतल्या टेक्सास येथील एका महिलेने आपल्या अनोख्या समाजसेवेच्या माध्यमातून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सला आपली दखल घेण्यास भाग पाडला आहे. या महिलेने मातृत्वाचं आणि वात्सल्याचं दर्शन घडवलं आहे. नवजात बालकांसाठी संजीवनी असणारं स्तनपानाचं दूध म्हणजेच breast milk सर्वाधिक प्रमाणात दान करून या महिलेने विश्वविक्रम म्हणजेच वर्ल्ड रेकॉर्ड नोंदवला आहे. कोणत्याही इतर महिलेनी आजपर्यंत ह्या महिलेपेक्षा जास्त breast milk डोनेट केलेलं नाहीये. चला जाणून घेऊया या वर्ल्ड रेकॉर्डबद्दल काही अधिक माहिती. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशीच इंटरेस्टिंग माहिती घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. ॲलिस ऑगलिट्री असं या 36 वर्षांच्या महिलेचं नाव आहे. तिने 2014 पासून अस्तित्वात असलेल्या 1570 litre breast milk donate करण्याच्या वर्ल्ड रेकॉर्डला ब्रेक केला आहे. जुलै 2023 पासून ती breast milk डोनेट करते आणि तिने डोनेट केलेल्या breast मिल्कची क्वांटिटी ही आधीच्या विक्रमाला मागे टाकणारी आहे. या महिलेने चक्क 2645 litre breast milk आजपर्यंत डोनेट केलं आहे. तिने दान केलेल्या दुधामुळे वेळेआधी जन्माला आलेल्या 3.5 लाख बाळांना वाचवण्यासाठी मदत झाली आहे. या महिलेने 2010 साली आपल्या पहिल्या मुलाला जन्म दिला. तेव्हा तिच्या एक गोष्ट लक्षात आली की आपल्या बाळाला दुधाची जितकी गरज आहे त्यापेक्षा कितीतरी जास्ती दूध तिच्या स्तनांमध्ये निर्माण होत आहे. एका नर्सने तिला प्रश्न विचारला की तू तुझं breast milk डोनेट करायला तयार आहेस का? तोपर्यंत तिला हे माहीतच नव्हतं की आपल्या स्तनांमध्ये इतक्या जास्ती प्रमाणात जे दूध तयार होते ते ती डोनेट करू शकते. ती याचे काही पैसे घेत नाही. तिचं असं म्हणणं आहे की ह्या चांगल्या कामासाठी पैसे घेणं योग्य ठरणार नाही. तिने दान केलेल्या दुधामुळे सरोगसीच्या माध्यमातून जन्माला आलेल्या बालकांबरोबरच आरोग्यविषयक समस्या असलेल्या बालकांनाही याची मदत झाली आहे. आपल्या स्तनांमध्ये एवढं दूध का निर्माण होतंय यासाठी तिने कोणतीही टेस्ट केलेली नाहीये, पण भरपूर पाणी प्यायल्यामुळे आणि उत्तम आहार घेतल्यामुळे हे होत असावं असा तिचा अंदाज आहे. जनजागृती करून ती इतर महिलांनाही breast milk डोनेट करण्यासाठी एनकरेज करत आहे. तुम्हाला या समाजसेवेबद्दल काय वाटतंय आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.